वंदे मातरम एक महामंत्र. लेखक मिलिंद सबनीस, संगीत अजय पराड, सादरकर्त्या विनया मेहेंदळे.
उसळणाऱ्या यौवनाचा साद वंदे मातरम, भारलेल्या काळजांचा मंत्र वंदे मातरम, मंत्र वंदे मातरम.
डिसेंबर 1885 भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात एक अपूर्व घटना घडली. मुंबईला गोकुळदास तेजपाल पाठशाळेजवळ भारतातल्या विविध प्रांतांचे, धर्मांचे लोक एकत्र आले होते. निमित्त होतं राष्ट्रीय सभेची स्थापना. भारताच्या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्याचे मुख्य सुकाणू ज्या देशव्यापी संघटनेच्या हाती राहिलं त्या राष्ट्रीय सभेची स्थापना तशी थोडीशी साधेपणानंच झाली, पण ध्येय एकच, सनदशीर मार्गानं इंग्रजांकडून आपलं स्वातंत्र्य मिळवायचंच. भारतीयांच्या मागण्या योग्य मार्गानं शासनापर्यंत पोचवायच्या हाही हेतू होताच. फक्त सुशिक्षित लोकांसाठी अशी प्रतिमा असणाऱ्या राष्ट्रीय सभेनं काही वर्षातच अगदी सर्वसामान्य जनतेला आपल्याकडे खेचून आणलं होतं. 1886 मध्ये पितामह दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली कलकत्त्याला राष्ट्रीय सभेचं अधिवेशन संपन्न झालं. या अधिवेशनाची सुरुवात रवींद्रनाथांच्या आमरा मिलेची आज माथेर डाके या गीतगायनानं झाली. याच अधिवेशनात बंगाली कवी हेमचंद्र बंदोपाध्याय यांनी त्यांच्या गीताच्या शेवटी वंदे मातरम काव्यातील काही ओळी जोडून गायन केलं होतं.
की आनंद आज भारत भुवने, भारत जननी जागिलो, भारत जननी जागिलो. की आनंद आज भारत भुवने, भारत जननी जागिलो, भारत जननी जागिलो. पूरब बांगला मगध बिहार, बेरा इस्माइल हिमाद्रिधार, कराची मद्रास शहर बम्बई, सुरती गुजराती मराठी भाई, चौदिके माয়ের घेरिलो, भारत जननी जागिलो.
প্রণয় বিভলে ধরে গলে গলে, প্রণয় বিভলে ধরে গলে গলে।
गाहिलो সকলে মধুর কোকলে, गाहिलो वंदे मातरम.
সুজলা সুফলা মলয়জ শীতলা সুখদা বরদা মাতরম। শুভ্র জোছনা পুলকিত যামিনী ফুল্ল কুসুমিত দ্রুমদল শোভিনী সুহাসিনী সুমধুর ভাসিনী সুখদা বরদা মাতরম।
উঠিল সে ধ্বনি নগরে নগরে, তীর্থ দেবলয়ে পূর্ণ জয়শরে, ভারত জগত মাতিল। কি আনন্দ আজ ভারত ভুবনে, ভারত জননী জাগিল, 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 ভারত।
याच सुमारास ठाकूर परिवारातर्फे सत्येंद्रनाथ ठाकूर यांच्या पत्नी ज्ञानदा नंदिनी देवी ह्या मुलांसाठी बालक पत्रिका हे मासिक चालवत असत. या अंकात वंदे मातरमचा उल्लेख प्रसिद्ध गीत असा करून रागिनी देस ताल कव्वाली अशा शीर्षकाने त्याची स्वरलिपी प्रकाशित केली होती. राष्ट्रीय सभेच्या माध्यमातून थोडीफार जागृती देशाच्या काही भागांमध्ये होत होती, पण अजूनही त्याचं स्वरूप काहीसं मर्यादितच होतं. इंग्रजांचा राज्यकारभार हा आपल्या कल्याणासाठीच आहे, साहेबांचं राज्य आहे ते ठीकच आहे, अशी थंड प्रतिक्रिया समाजामध्ये होती. 1883मध्ये एडन येथील तुरुंगात क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचं निधन झालं आणि देशामध्ये एखाद दुसरा अपवाद वगळता क्रांतिकार्यही थंडावलं. झोपलेल्याला जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागं कसं करायचं?
बंकिमचंद्रांना या गीतामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात जी जागृती अपेक्षित होती ती त्यांच्या हयातीत पूर्ण झालीच नाही. गीताची प्रसिद्धी व्हावी, गीतकार साहित्यिक म्हणून या गीतामुळे अधिक नावलौकिक व्हावा अशी कोणतीही अपेक्षा वंदे मातरम लिहिण्यामागे नव्हती. त्यांच्या तत्ववेत्ता आणि अस्मिता टिकवणाऱ्या देशभक्त कवीच्या मनाचा हुंकार म्हणजे वंदे मातरम.
आजूबाजूच्या समाजाच्या थंड प्रतिक्रियेबद्दल त्यांना विषाद वाटत होता. वंदे मातरम आणि आनंद मठ हे साहित्यदृष्ट्या प्रसिद्धीच्या शिखरावर पोचले, पण आनंद मठमधल्या क्रांतीची बीजं बंकिमचंद्रांच्या हयातीत लोकांच्या मनात पेरली गेली नाहीत. अशा प्रकारची पुस्तकं लिहिताच ताबडतोब काही क्रांती घडावी अशी अपेक्षा स्वतः बंकिम बाबूंनीही केली नसेल आणि म्हणूनच समाजाच्या कृतिशून्यतेबद्दल ते निराशा व्यक्त करीत होते. बंकिम बाबूंचे मित्र श्री कालीप्रसन्न घोष यांनी आनंद मठेर मूलमंत्र असा लेख लिहिण्याची इच्छा प्रदर्शित केली, तेव्हा बंकिमचंद्रांनी त्यांना उत्तर लिहिलं.
मी आनंदमठ लिहून काय केलं आणि तुम्ही त्याचा मूलमंत्र लोकांना सांगून काय कराल? यामुळे अशा आत्मकेंद्रित लोकांची उन्नती होऊ शकत नाही. तेव्हा वंदे मातरमऐवजी वंदे उदरम म्हणायची वेळ आलेली आहे.
8 एप्रिल 1894 या दिवशी बंकिमचंद्रांचं निधन झालं. त्यांच्या अंतिम काळात त्यांनी हातात घेतलेलं गीता आणि वेद यांच्यावरचं टीकात्मक काम अपूर्ण राहिलं. वंदे मातरम या त्यांच्या गीताला मात्र वेदांइतकंच मोठं स्थान मिळालं, मंत्राचा मान मिळाला.
28 डिसेंबर 1896 कलकत्त्याच्या बिडन स्क्वेअर इथे राष्ट्रीय सभेचं 12वं अधिवेशन श्री महम्मद रहीमतुल्ला सयानी यांच्या अध्यक्षतेखाली भरलं होतं. या अधिवेशनाची सुरुवात होत असताना शुभ्र वस्त्रधारी रवींद्रनाथ व्यासपीठावर आले आणि त्यांचे बंधू ज्योतिरिंद्रनाथ यांच्या ऑर्गनच्या साथीमध्ये त्यांनी वंदे मातरम गायला सुरुवात केली. सगळंच वातावरण बदलून गेलं. रवींद्रनाथांचा पहाडी आवाज आणि शब्दांचं भान ठेवत केलेली संगीत रचना यामुळे श्रोते रोमांचित झाले. वंदे मातरमचं जाहीर सभेतलं पहिलं अधिकृत गायन करण्याचा मान रवींद्रनाथ टागोरांकडे जातो. रवींद्रनाथ लेखक होते, कवी होते, नाटककार होते, चित्रकार होते, शिक्षणतज्ज्ञ होते आणि संगीततज्ज्ञही होते.
जनगणमन हे आपलं आजचं राष्ट्रगीत लिहिणाऱ्या रवींद्रनाथ टागोर यासारख्या महाकवीनं वंदे मातरमचं पहिलं जाहीर गायन करावं हा एक अविस्मरणीय क्षण होता. सुदैवानं 1905च्या सुमारास केलेलं रवींद्रनाथांच्या आवाजातील अत्यंत दुर्मिळ असं वंदे मातरमचं पहिलं ध्वनिमुद्रण आता आम्ही आपल्याला ऐकवणार आहोत.
1901 मध्ये दिनशा वाच्छा यांच्या अध्यक्षतेखाली कलकत्ता इथे भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात दक्षिणारंजन सेन यांनी तयार केलेल्या संगीत रचनेनुसार वंदे मातरम गायलं गेलं आणि त्याच वर्षापासून राष्ट्रीय सभेच्या प्रत्येक अधिवेशनाची सुरुवात वंदे मातरमच्या गायनाने व्हावी असा जणू प्रघातच पडत गेला. याच 1901च्या अधिवेशनात महात्मा गांधी प्रथमच काँग्रेसच्या अधिवेशनासाठी आले होते.
वंदे मातरमचे शब्द हळूहळू बंगाली मनात रुजू लागले. गीताचा प्रसार बंगालमध्ये सर्वत्र होऊ लागला. पण हे शब्द फक्त बंगालपुरते न राहता देशभर पसरण्यासाठी एका ठिणगीची आवश्यकता होती. 1905 हे वर्ष उजाडलं. हे वर्ष वंदे मातरमसाठी तर सर्वार्थानं वेगळं ठरलंच, परंतु भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी संजीवनी याच वर्षात इंग्रजांच्या एका प्रक्षोभक कृतीमुळे मिळाली. वंदे मातरमचे शब्द बंगालपुरते मर्यादित राहणं शक्यच नव्हतं. ज्या शब्दांमधली आग इंग्रजी सत्तेला भस्मसात करणारी होती, ते शब्द, ती आग संपूर्ण भारतभर पसरायला हवीच होती. बंगालच्या फाळणीची घोषणा झाली आणि त्याचा निषेध करायला जमलेल्या भारतीयांच्या मुखातून शब्द उमटले, वंदे मातरम.
इसवी सन 1905 पासून स्वातंत्र्य मिळेपर्यंतच्या कालखंडातील हिंदुस्थानच्या इतिहासातील बहुतेक सर्व घटना, आंदोलनं, चळवळी, शस्त्रसिद्ध उठाव हे वंदे मातरम या शब्दाशी जोडले गेलेले आहेत. बंगालची फाळणी हा तर या इतिहासातला महत्त्वाचा टप्पा. वंदे मातरमचा घोष संपूर्ण हिंदुस्थानभर पोचवण्यासाठी बंगालची फाळणीच कारणीभूत झाली. 19व्या शतकाच्या अखेरीस कलकत्ता हीच इंग्रजांची राजधानी होती. इंग्रजांच्या राजवटीच्या काळ्या पावलाची चाहूल प्रथम इथेच लागली. 1899 मध्ये व्हॉइसरॉय म्हणून लॉर्ड कर्झनची नेमणूक झाली आणि जुलूम अत्याचाराचा कळस गाठला गेला.
पूर्व परंपरागत राजे, संस्थाने आणि कारखानदार या उच्च वर्गाला खुश ठेवत भारतीय शिक्षण प्रणालीवरही इंग्रजांनी नियंत्रण घालायला सुरुवात केली. पण इंग्रजी राजवट स्थिरावण्यासाठी एवढ्याच गोष्टी पुरेशा नाहीत असं कर्झनला वाटलं असावं आणि धर्मभेदाच्या विषवृक्षाचा आधार घेत त्यानं 20 जुलै 1905 या दिवशी बंगालच्या फाळणीची घोषणा केली.
आसामला पूर्व बंगालमधील राजशाही, ढाका आणि चितगाव हे जिल्हे जोडून आसाम आणि पूर्व बंगाल असा स्वतंत्र प्रांत निर्माण करून भाषा, संस्कृती आणि धर्म याचा आधार घेत हिंदू मुसलमानांमध्ये फूट पाडण्याचा हेतूच त्यामध्ये होता.
वरवर पाहता ही फाळणी राज्यकारभाराच्या सोयीसाठी केली आहे असं वाटावं. लॉर्ड कर्झनच्या या प्रस्तावाचा इंग्लंडमधील राजवटीने बहुमताने स्वीकार केला. अंमलबजावणीचे आदेश दिले आणि कर्झनने लगेचच घोषणा केली, 16 ऑक्टोबर 1905 रोजी नव्या प्रांताची स्थापना होईल आणि लेफ्टनंट वेमफील्ड फुलर हा या प्रांताचा गव्हर्नर असेल. या घोषणेनंतर मात्र सुशिक्षितांसह संपूर्ण बंगाली जनतेनं त्याला जोरदार विरोध करायची तयारी सुरू केली आणि वंगभंग विरोधी आंदोलनाची पहिली ठिणगी पडली.
7 ऑगस्ट 1905 कलकत्त्याच्या टाउन हॉलच्या दिशेनं लोकांचे जथ्थे जाऊ लागले. कलकत्त्याच्या कॉलेज चौकात हजारो विद्यार्थ्यांची सभा भरली. लोकांची एवढी गर्दी वाढली की एकाच वेळी टाउन हॉलमध्ये भरलेली सभा 4 ठिकाणी घ्यायला लागली. 4 व्यासपीठांवरून सुरेंद्रनाथ बॅनर्जी, भूपेंद्रनाथ बोस, अंबिकाचरण मुजुमदार आणि महाराज कासिम बाजार यांनी श्रोत्यांसमोर बहिष्काराचा संकल्प मांडला आणि त्या तापलेल्या वातावरणात कोणीतरी मोठ्या आवाजात घोषणा दिली,
आणि चमत्कार झाल्यासारखा साऱ्यांना युद्धमंत्रच मिळाला. हजारो तरुणांच्या मुखातून वंदे मातरमच्या घोषणा लाटांप्रमाणे उसळू लागल्या. वंदे मातरम हे गीत म्हणून संपूर्ण बंगालमध्ये प्रसिद्ध झालं होतं, पण 7 ऑगस्टच्या या घटनेनंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्याला हा युद्धमंत्रच मिळाला.
मराठ्यांचा हर हर महादेव, शिखांचा सत श्री अकाल, तसा वंदे मातरम हा संपूर्ण भारतीय जनतेचा युद्धघोष झाला. या केवळ 2 शब्दांनी एका धारदार शस्त्राचं रूप धारण केलं आणि या शस्त्राच्या सहाय्यानं सारी जनता इंग्रजांविरुद्ध, परकीय राजवटीविरुद्ध लढाई करण्यास सिद्ध झाली.
वंदे मातरम एक महामंत्र या मालिकेचा चौथा भाग आता आपण ऐकलात. लेखक मिलिंद सबनीस, संगीत अजय पराड, निवेदक आनंद अलकुंटे आणि मुक्ता लिमये, गायक अपर्णा केळकर, पद्मजा लामरुड, देवव्रत भातखंडे आणि पार्थ उमराणी. साथ संगत डॉक्टर राजेंद्र दूरकर आणि सुभाष देशपांडे. सहभाग अजित सातभाई. शीर्षक गीत सुधीर मोघे. सादरकर्त्या विनया मेहेंदळे.